दुःखातून बाहेर पडायचंय या गोष्टी तुमचं आयुष्य बदलतील. तुमच्यावरती दुःखाचं डोंगर कोसळल्यासारखं वाटत असेल तर हे नक्की ऐका. कधी कधी आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं. काही केलं तरी परिस्थिती बदलत नाही असं वाटतं आणि मनात एकच प्रश्न येतो, हे सगळं माझ्याच बाबतीत का? पण थांबा, दुःख कायमचं नसतं. जसं समुद्रात मोठ्या लाटा येतात आणि जातात, तसंच संकटही येतात आणि जातात. त्यामुळे यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधायला हवा. संकट आली की आपण दोन गोष्टी करू शकतो. एकतर त्यात अडकून बसायचं किंवा त्यातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी करायचं. पण नक्की काय करायचं? सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, स्वतःला वेळ द्या. तुम्ही दुःखी असाल, निराश असाल, काही सुचत नसेल तर काही वेळ शांत बसा. लगेच उत्तर शोधण्याच्या प्रयत्नात असाल तर ते अजूनच गोंधळ उडवेल. कधी कधी उत्तर आपोआप सापडतं, फक्त त्यासाठी थोडा संयम ठेवावा लागतो. दुसरी गोष्ट, लहान लहान पावलं उचला. मोठ्या बदलांसाठी मोठा प्रयत्न करावा लागतो असं नाही. फक्त एका वेळी एक छोटं पाऊल टाकलं तरी खूप फरक पडतो. रोज थोडं थोडं पुढे जायचं, बस. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, कोणावर तरी विश्वास ठेवा आणि मदतीची मागणी करा. अनेकदा आपण दुःखात असताना स्वतःला सर्वात एकटं समजतो, पण सत्य हे आहे की आपण एकटे नाही. आपल्या अवतीभोवती असे अनेक लोक असतात जे आपल्याला मदत करू शकतात. त्यांच्याशी बोला. कधी कधी एक साधा संवादही आपल्या आयुष्यात मोठा बदल घडवतो. आणि हो, हे सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, संकट आपल्याला तोडण्यासाठी नाही तर अधिक मजबूत बनवण्यासाठी असतात. आजचा दिवस कठीण आहे, पण उद्या नक्कीच चांगला असेल. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे जात राहा. जर हे विचार तुम्हाला उपयोगी वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, खाली कमेंटमध्ये सांगा, तुमच्या आयुष्यात असा क्षण कधी आला आहे का? धन्यवाद.